ही युतीची निवडणूक आहे, महायुतीची. परंतु एका कधीतरी असं होतं नेत्यांचं, एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याला सांभाळायचा असतो, त्यांना माहिती असतं तो कार्यकर्ता काय निवडून येणार नाही, पण त्याची इच्छाशक्ती पुरी करण्यासाठी कदाचित एखाद्या वेळेला त्यांच्याकडे त्यांना सॉफ्ट कॉर्नर दिला जातो. परंतु मी तालुक्यामध्ये बघतोय, सगळे माझे भाजपचे कार्यकर्ते आणि नेतेसुद्धा काय रोहनसाठी काम करायला कामाला लागले आहेत, प्रवृत्त झालेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मला कोणत्याही प्रकारचं धोका अजिबात जाणवत नाही. आणि म्हणून ह्या बघताना, ह्या युतीकडे बघताना मी जी माझी जी आमची जी महायुतीची जी संकल्पना आहे, कन्सेप्ट आहे, त्याच पद्धतीने माझ्या त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल त्याच्यामध्ये माझ्या मनात नाही. हे सगळे लोक आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत करणार. इव्हन आपल्याबरोबर काही लोक फिरत आहेत पण.
रोहनचा विजय निश्चित वाटतो.
एक हजार एक टक्का, मी शंभर टक्के म्हणत नाही, एक हजार एक टक्का रोहनचा रिझल्ट आहे. दोन हजार सतराला रोहन पूर्णपणे नौका होता, त्यावेळेला सुद्धा अटीतटीची निवडणूक होती. त्या अटीतटीच्या निवडणूक रोहननी निवडून येऊन आपली एक चुणूक दाखवली होती. आणि सगळ्यांना माहिती आहे रोहन बने हा सुभाष बनेंचा मुलगा आहे आणि आजही तीच प्रतिक्रिया आहे. आजसुद्धा आपल्याला माहिती आहे माझ्या दालनामध्ये येणारे लोक ते कोणत्याही पक्षाचे असो, कोणत्या जातीचे असो, कोणत्या धर्माचे असो, याचा कधी आपण विचार करत नाही. आपण काम आपलं करत राहायचं. ते भूमिका रोहननी स्वीकारली. त्यामुळे रोहनचा रिझल्ट हा एक हजार टक्के आपल्या बाजूने, आमचा रोहन शंभर टक्के निवडून येणार.